दिवाळी दसरा सध्या ऑफरवरती ऑफर सुरू आहेत मोबाईलवरती, कारण मोबाईल घेतला की त्याच्यासोबत सायकल फ्री, मोबाईल घेतला की त्याच्यासोबत हेडफोन फ्री, या सगळ्या ऑफर आहेत. आणि शेतकऱ्याच्या पोरांना म्हणजे जर बघितलं तर बाप कितीही संकट झेलतो आहे, पण मोबाईल घेऊन देण्यासाठी कधी मागं पुढं बघितलं नाही. ते मोबाईल फक्त फेसबुक, यूट्यूब याच्यासाठी नाही आहेत बांधवांनो. शेतकऱ्याच्या पोरांनी मोबाईल बाहेर काढले पाहिजे. आणि ह्या व्यथा ज्या आहेत सध्या आता आपल्या प्रत्येकाने आपापल्या शेताच्या बांधावरती जाणं गरजेचं आहे आणि बांधावरती जाऊन संपूर्ण व्हिडिओ सध्या आता शूट करणं गरजेचं आहे, कारण सध्या शेतीतली अवस्था प्रचंड बिकट आहे. शेतकऱ्याची अवस्था प्रचंड बिकट झालेली आहे आणि आपण आपल्या बापाचं दुःख नाही दाखवू शकत तर ते मोबाईल आपल्या काहीच कामाचा नाही. आणि सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना विनंती करतो आहे की आपण आपल्या शेतातली फोटो असतील किंवा व्हिडिओ बनवून आपण शेअर करा, कारण हे एवढं प्रचंड मोठं नुकसान आहे. या कापसामध्ये जर बघितलं तर पूर्ण मी जर बघितलं तिकडे सुद्धा कापूस आहे आणि प्रत्येक जागेवर पूर्ण कापूस पाण्याखाली गेलेला आहे. हातातोंडाशी आलेलं पीक उद्ध्वस्त झालं आहे. शिक्षणाची म्हणजे जे शिक्षण आता पोरांचं करायचं हे सुद्धा कसं करायचं हे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. म्हणून आपल्या पोरांनी मोबाईल बाहेर काढा आणि आपले मोबाईल आपला मीडिया म्हणून बाहेर काढा, कारण प्रत्येक शेताच्या बांधावरती कुठलाही मीडियावाला येणार नाही, पण आपण आपला मीडिया बनवूया आणि प्रत्येक फुटेज शेअर करत राहूया आणि हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर करा. आपला मित्र उदय भिसे.